इस दौरे सियासत का अंधेरा तो कफन सर पे बांधिए, है प्यारा तो कफन सर पे बांधिए.
जय जगत, जय जगत, जय जगत पुकारे जा, जय जगत, जय जगत पुकारे जा, जय जगत पुकारे जा, सिर्फ अमन पे वारे जा, सिर्फ अमन पे वारे जा, सबके हित के वास्ते अपना सुख विसारे जा, सबके हित. जय जगत, जय जगत, जय जगत पुकारे जा. प्यार हो, सबका सबसे प्यार हो, सबकी अपनी हो जमीन, सबकी अपनी हो जमीन, सबका आसमान हो, मानवों की आपसी, मानवों की आपसी, अखंड प्रीत जोड़ दो, अखंड प्रीत जोड़ दो. जय जगत, जय जगत, जय जगत.
हे जे आज एकतर 6 ऑगस्ट म्हणजे विश्व शांती दिवस आहे. दरवर्षी जगभरामध्ये विश्व शांती दिवस साजरा करतात, कारण 6 ऑगस्ट 1945ला हिरोशिमा येथे बॉम्बलास्ट झाला होता. म्हणजे पहिल्यांदा अणुबॉम्बचा उपयोग करण्यात आला होता आणि त्याने हिरोशिमा शहर 6 तारखेला आणि 9 तारखेला नागासाकी शहर बेचिराख करण्यात आलं होतं. हजारो लोक मारले गेले होते. त्याच्या वायूनं पण अनेक शेकडो किलोमीटरपर्यंत त्याचा परिणाम झाला होता आणि म्हणून त्यानंतर जगातल्या लोकांनी त्यावेळी लक्षात घेतलं. त्यानंतर दुसरं महायुद्ध संपलं आणि म्हणून मग जगाला शांतीचा संदेश देण्याचं काम त्या घटनेपासून झालं आणि तेव्हापासून आजचा दिवस साजरा करण्यात येतो विश्व शांती दिवस म्हणून. आजच्या दिवशी आम्ही आज जे जगभरामध्ये युद्ध सुरू आहे, हिंसा सुरू आहे, निष्पाप लोक आणि बालकांना मारल्या जात आहे, त्याच पद्धतीचं अनेक दिवसांपासून जे गाझा पट्टीवर जे युद्ध सुरू आहे, म्हणजे इस्रायली आणि पॅलेस्टीनच्या मध्ये वेगवेगळ्या लोकांचा आणि देशाचा त्याच्यामध्ये सहभाग आहे. पण आज जगभरातून तिथे जी तिथल्या सामान्य आणि निष्पाप लोकांना वाचवण्यासाठी जगातले लोक प्रयत्न करत आहे, त्या प्रयत्नांना आम्ही ओ देण्याचं काम इथून करतो आहोत. आणि तिथे ज्या पद्धतीने त्यांना आवश्यक गरजा, अन्न, पाणी, औषधी हे पण त्यांचे थांबवले जात आहे, त्यासाठी जगभरातून समर्थन मिळत आहे आणि ते समर्थन देण्यासाठी भारतातले पण वेगवेगळ्या जागांवर लोक प्रयत्न करतात आहे. त्याचाच एक प्रयत्न म्हणून वर्ध्यातले भारतीय लोकशाहीच्या माध्यमातून इथे वेगवेगळ्या संघटनांचे कार्यकर्ते स्वेच्छेने आज त्यांनी 12 तासाचा उपवास सकाळी 6 वाजतापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत करत आहेत. आणि इथे आज जे जमलेले लोक आहेत तिथे या घटनेला, तिथे जे काही सुरू आहे त्याला थांबवण्यासाठी आणि हिंसेचा आणि युद्धाचा निषेध करण्यासाठी आम्ही ते आत्मचिंतन करत आहोत. आणि अशा प्रकारच्या घटना घडू नये आणि मानवीय एकता आणि मानवीय सलोखा निर्माण व्हावा याचा प्रयत्न व्हावा यासाठी आम्ही आज इथे चिंतन करतोय आणि इथून त्यांना आमच्या सहवेदना पोहोचवण्यासाठी पण प्रयत्न करतो.